संप्रदायाच्या दृष्टीनं गंगथडी म्हणजे वैभव आहे. इथं जर कुठंही कीर्तन असेल तर टाळकऱ्यांची अजिबात म्हणजे अडचण यायचं कामच नाही. फार सावखेड गंगेपासून मोठ्या संख्येनं टाळकरी मंडळी असतात आणि हेच खरं आपलं वैभव आहे. नाही तर मग ब- बऱ्याच ठिकाणी आम्हाला फोन येत असतात, महाराज आमचा सप्ताह उक्ता केवढ्यात घेत्या, असे कितके गाव आहे सप्ताह उक्ता देणारे. परंतु इथं वैभव आहे आपलं परिसराचं. मी सांगत होतो की जी पुतना मावशी जिनं हजारो बाळ मारली ती पुतना एका अर्थानं बरी कलियुगातल्या पुतणेपेक्षा. कारण सांगतो, त्या पुतण्यानं दुसऱ्यांची लेकरं मारली, त्या पुतण्यानं दुसऱ्यांची लेकरं मारली, पण आमच्या कलियुगामध्ये अशा काही पुतना जन्माला आल्या की ज्यांनी स्वतःच्या पोटातलेच पोरं मारले. म्हणून तर आज लोक आम्हाला भेटलं कोणी मी महाराज एखादी मुलगी पहा, गरीबाची असली तरी चालन, काही द्यायची पाळी आली तरी चालन, पण एखादी मुलगी पहा बुवा. एखादा मुलगा पहा म्हणणारी म्हणतच नाही कोणी, मुलगी पहा. का बरं ही परिस्थिती ओढावली, का निर्माण झाली, याचं जरा थोडंसं बारीक चिंतन करा आणि सिंहावलोकन करून पहा. वीस पंचवीस बावीस वर्षापूर्वी भ्रूण हत्या घडली. भ्रूण हत्या आईच्या उदरातून त्या आईला ती लेक मुलगी सांगत होती, आई ए आई मला जग पाहायचं नाही, मला जग पाहू दे नाही, मला जग पाहण्याची इच्छा आहे आई. आणि मी असं ऐकलंय की तू उद्या दवाखान्यात जाणार आहे. तुला कोणी सांगितलं? मी ऐकलं आई. उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. अगं पण तुला सांगितलं कोणी? माझ्या चिमुकल्या कानाना, माझ्या चिमुकल्या कानाना तुझी कुजबुज ऐकू येई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई.
नऊ महिने नऊ महिने नऊ दिवसाने जग जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आहे.
गर्भाची ग चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार.
होणार
माझ्या चिमुकल्या ओ माझ्या चिमुकल्या कानाना तुझी कुजबुज ऐकू ये, वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू.
वंशाच्या दिव्या पायी नको पंथी बिजबू आई.
हरी बोल. तुला तुला उद्या दवाखान्यात जायचंय, मी ऐकलं आई. आईना नाही ऐकलं त्या लेकीचं, भ्रूण हत्या केली, परिणाम बालहत्येचं पातक डोक्यावरती बसलं. म्हणून आम्ही सुखानं समाधानानं आनंदानं जीवन नाही जगू शकत. मग ती पु ती पुतना बरी जिनं दुसऱ्याचे लेकरं मारली. अनेक लेकरांना मारत मारत पुतना ज्या वेळेला यशोदेच्या घरी आली त्यावेळेला यशोदेला सांगितलं, मी तु तुझी बहीण आहे, तुझी माझी ओळख का नाही? तू माझी बहीण आहे मग तुझी माझी ओळख का नाही? पुतण्यानं उत्तर खूप सुंदर दिलं. पुतण्यानं सांगितलं, अगं यशोदे त्याचं काय झालं, तू जन्माला येण्याच्या अगोदरच माझं लग्न झालं, मी गेले सासरी निघून, नवरा असा भेटला की त्यांना माहेरला येऊनच दिलं नाही, त्याच्यामुळं तुझी माझी काही ओळख झाली नाही, पण मी तुझी बहीण आहे. यशोदा काहीतरी बस मग बस म्हणली, पाणी वगैरे आणण्यासाठी गेली. पुतणेनं भगवान परमात्म्याला त्या ठिकाणून पाळण्यातून उचललेला आहे आणि स्तनाला लावलेला आहे. भगवान परमात्म्यानं इच्छा पूर्ण केली, दूध प्राशन करायला सुरुवात केली, विष प्राशन केलं भगवान परमात्म्यानं. आणि विष प्राशन करता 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 तिचे पंचप्राण ओढले आणि त्या ठिकाणी पुतना ओरडू लागले, सोड सोड कृष्णा सोड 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 म्हणत भगवान परमात्म्यानं तिला त्या ठिकाणी मोक्ष देऊन टाकला. असा जो भगवान परमात्मा आणि बळीराम दादा रांगत रंगनी चोरीत लोणी या धरणी मातेचा आधार घेऊन भगवान परमात्मा रांगू लागला.
तळवे तळहात तळवे तळहात तळहात टिकीत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत,
गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्याने रांगत.
अरे बो, हा हा, वर हात करा, वर हात करा, अंतर ठेवा, अंतर, अंतर ठेवा, अंतर.
राधेश्याम. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
आता आता भगवान परमात्मा रांगता रांगता रवी धरायचा, रवी घुसळण चाललंय यशोदा माईचा रवी धरली भगवंतानं. त्यावेळेला यशोदा माई म्हणते, अरे कृष्णा सोड रवी सोड हरी करू दे मंथना,
सोड हरी हात हरी सोडू दे मंथना, बाय बाय करू दे मंथना.
सोड रवी सोड हरी करू दे मंथना,
सोड हरी सोड हरी करू दे मंथना,
करू दे मंथना,
करू दे मंथना,
करू दे मंथना बाळा करू दे मंथना,
करू दे मंथना बाबा करू दे मंथना,
करू दे मंथना बाळा करू दे मंथना.
सोड हरी सोड हरी करू दे मंथना, बाय बाय करू दे मंथना.
रवी सोड हरी करू दे
मंथना बाय बाय करू दे मंथना, सोड हरी सोड हरी करू दे मंथना, बाय बाय करू दे मंथना.
दारी उभ्या त्या गोपिका तुझला मारिता ती हाका.
तुझला मारी
तुझला मारी हरी हका.
आली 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 ती राधिका दावी नेत्र खुना.
नावी नेत्र पुणा
आली आली ती राधिका दावी नेत्र खुना.
नावी नेत्र पुणा.
आ दावी नेत्र खुना, दावी नेत्र खुना, दावी नेत्र खुना. सोड रवी सोड हरी करू दे मंथना, सोड रवी सोड हरी करू दे मंथना.
ए सोड
रवी सोड हरी करू दे मंथना,
सोड रवी सोड हरी करू दे मंथना.
असा भगवान परमात्मा नटखट कन्हैया. टाळी वाजवा त्यांच्यासाठी एकदा. जाऊ द्या, हळूहळू जाऊ द्या. सुंदर भगवान परमात्म्याचं साजरं गोजरं मनमोहक असं स्वरूप आहे. आणि तो भगवान परमात्मा आणि बळीराम दादा, भगवान परमात्मा दोघ जण एकदा गाईच्या गोठ्यामध्ये गेले. गाईच्या गोठ्यामध्ये गेले, एकमेकाच्या अंगावरती शेण ओतू लागले. भगवंतानं मातीचा गोळा घेतला आणि खायला सुरुवात केली. ते पाहिलं बळीराम दादानं, पळत पळत आले, मैया ओ मैया, कन्हैयाने माटी खाई रे, कन्हैयाने मट्टी खाई रे, ओ मैया. कान्होबानं माती खाल्ली, कन्हैयानं माती खाल्ली. असं म्हणल्यानंतर यशोदा माईनं सांगितलं, कृष्णा इकडे, कन्हैया माती खाल्ली, आ कर आ. हातामध्ये काठी घेतली यशोदेने, हाती घेऊन या काठी शिकविते जगजेठी, यमुनेची माती खाशी का का का, यमुनेची माती खाशी का का का, बाबा खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा,
बाबा खोड्या नक करू माझे बाबा, बाबा खोड्या नक करू माझे बाबा,
खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, बाबा बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, बाबा खोड्या नको करू माझे बाबा.
बाबा खोड्या नक करू माझे बाबा, बाबा खोड्या नक करू माझे बाबा.
यशोदेने धरिला कर बैसविले मांडीवर, यशोदेने धरिला कर बैसविले मांडीवर, कृष्ण सनातनी पाहूया या या, कृष्ण सनातनी पाहूया या या, बाबा खोड्या नको करू माझे बाबा, बाबा खोड्या नको करू माझे बाबा,
बाबा खोड्या नक करू माझे बाबा, बाबा खोड्या नक करू माझे बाबा, बाबा बाबा खोड्या नक करू माझे बाबा.
खोड्या नको करू कृष्ण, माती खाऊ नको, माती खाल्ली. जवळ बोलवलं कृष्ण कन्हैयाला, हातामध्ये काठी आहे, भगवान परमात्मा थरथर कापतोय. बघा, जगाला निर्माण करणारा जो परमात्मा आहे तो एका आईच्या काठीला घाबर. डोळ्यातून अश्रू ओघळलेले आहे, डोळ्याला लावलेलं काजळ त्या ओघळानं त्या ठिकाणी गालावरती आलेला आहे. एक ओठ थरथर कापतोय आणि भगवान परमात्मा घाबरलेला आहे. घाबरलेल्या अवस्थेमध्ये भगवान परमात्म्यानं आईनं एक हात धरलेला आहे आणि आ कर म्हटल्याबरोबर आ केलं, काय दिसलं? चौदा भुवनाची निर्मिती. त्या त्या चौदा भुवनं पाहिले भगवंताच्या मुखात. आणि ज्या वेळेला अगोदर माती खाल्ली होती त्यावेळेला यशोदा म्हणत होते, अरे माती खातो सुकर एका काय? सुकर म्हणजे डुक्कर, सुकर एका काय? भगवान परमात्म्यानं मनातल्या मनात म्हणलं, माझ्या मायनं कसं काय ओळखलं मी सुकर होतो मागं म्हणून. एका जन्मामध्ये भगवान परमात्म्यानं सुकराचा जन्म घेतला का नाही? वराह अवतार म्हणजे ब्रह्मांडाची निर्मिती झालेली त्या ठिकाणी अनंत ब्रह्मांड ज्याच्या आणि मुखात यशोदाबाईला दिसले, पुन्हा मायेचं पांघरून टाकलं आणि मग ही माझी आई मला त्या ठिकाणी देव मानेल. भगवंतानं पुन्हा मायेचा पसरा पसारा पसरवला आणि त्या ठिकाणी भगवान परमात्मा आणि खोड्या करू लागले. चौर्यलीला करत असताना भगवान परमात्म्यानं पेंद्या, बोबड्या, वाकड्या, सुदाम्या सर्वांना एकत्रित केलं. अरे इकडे या. परमात्म्याचा कायदा आहे बरं का. भगवंतानं गवळणींच्या खोडी खोडी का केल्या? या गवळणी कोण आहे? ते का तुमच्या आमच्या सर्व सारखे सर्वसाधारण माणसं, स्त्रिया नाही. कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. कोणी सुना झालं, कोणी लेकी झालं, कोणी स्वतंत्र राहिलं, पण अनंत जन्माची ज्यांची तपश्चर्या आहे, साधना आहे, तेच मंडळी त्या ठिकाणी कोणी सुना झालं, कोणी लेकी झालं, तिथं अवतारित होणार प्रत्येक जण भाग्यवान आहे ब्रजभूमीमध्ये. बघा, ब्रजभूमी भगवान परमात्म्याच्या गोधामातून आली. चौऱ्याऐंशी कोस आहे. किती? चौऱ्याऐंशी कोसाची ब्रजभूमी भगवंताच्या गोधामातून आलेली आहे. काही महत्वाचे स्थान आहे बघा. भगवान शंकरानं स्वतः निर्माण केलेली नगरी कोणती? बापू भाऊ कोणती? काशी, वाराणसी. बघा, परमात्म्याच्या चक्रावरती जी नगरी स्थापन झाली ती कोणती? पंढरपूर. म्हणून भेद मानू नये बरं का. एकाच परमात्म्याचे तुम्ही आम्ही एकाच परमात्म्याचे अवतार आहे. भगवान शंकरांपासून पांडुरंग परमात्म्यानं भगवान शंकरांना आपल्या डोक्यावर घेतले. म्हणून हरिहरा भेद नाही, नका करू वाद, एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. आपण काय करतो? शिवसंप्रदाय, आम्ही वैष्णव आहोत, आम्ही उभं गंध लावणारे आणि तुम्ही शिवसंप्रदायातली मंडळी आडवं भस्म लावणारे, तुमचं आणि आमचा व्यवहार पटत नाही, असं आमचं अज्ञान आहे. असं आमचं काय अज्ञान आहे. अज्ञान एक ज्ञान आहे, एक विज्ञान आहे आणि एक अज्ञान आहे. जे लोक असं म्हणतात ना, नाही आमचं आणि तुमचं पटत नाही, का बरं? अहो आम्ही उभ्या चंदनवाले वैष्णव. असंच एका ठिकाणी काय घडलं, दोघांचे, एकाचा मुलगा आणि एकाची मुलगी, दो दोघांचा विवाह झाला. एक वैष्णव संप्रदायातला आणि एक आहे शिव संप्रदायाचा. वैष्णव संप्रदायाचा एवढा कट्टर आहे, वैष्णव संप्रदायाचा एवढा कट्टर होता की त्या ठिकाणी टेलरकड जर गेला ना कपडे घेऊन, तर याचे कपडे शिवा नव्हता म्हणत, या कापडाला माझ्या मापाचा दोरा घाला असं म्हणत होता. शिवा म्हणा तर भगवान शंकराचं नाव मुखात येईल म्हणून काय म्हणायचं, या कापडाला माझ्या मापाचा दोरा घाला, असं कट्टर वाद दोघांचा. पण नेमकं काय झालं, त्या शैवाची कन्या भस्म लावणारा त्याची कन्या वैष्णवाच्या घरात दिली, जो उभा गंध लावणार आहे. आणि मग सुनबाईचा प्रवेश घरामध्ये झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आता सुना, नवीन सुनाचं कार्य आहे, ती उठली त्या ठिकाणी, आंघोळ वगैरे झाली. तिनं काय केलं, पूर्वीच्या काळी सारून घेत होते, शेणानं सारवणं होतं. मग त्या सुनबाईनं पाणी घेतलं, शेण घेतलं आणि सारवायला सुरुवात केली. आणि ज्या वेळेला सुनबाई सारायला लागली त्यावेळेला त्या सासऱ्यानं पाहिलं, सासऱ्यानं पाहिलं रागा रागानं सुना सुनाकडं, सुनबाई तुझ्या बापाच्या घरी चाललं तर ते आडवं, आम्ही उभ्या चंदनवाले वैष्णव आहोत, इथं आडवं सारायचं नाही. मुलीला वाटलं पहिल्या दिवशी एवढा प्रतिबंध, आता तुम्ही सांगा सारी ती कशी, आडवंच ना. पहिल्या दिवशी एवढा प्रतिबंध तर आयुष्य जगायचं कसं? मग तिनं ओबड धोबड असं उभं सारून घेतलं बरं का, ओबड धोबड. आणि थोडा वेळ ती आता सुनबाई हुशार होती, कलियुगातली नवीन सुनबाई होती, डिग्री झालेली, ती हुशार होती. तिनं काय केलं, लक्षच ठेवलं सासरे बुवाकडं. आणि थोड्या वेळानं सासरे बुवा बाहेरून आले आणि त्यांनी ब्रश घेतला आणि लागले दात घासायला. तरा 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 चालत गेली ना, हात धरला, थांबा मामाजी, तुम्ही उभ्या चंदनवाले वैष्णव, तर मग आडवे दात घासायचे नाही. ते म्हणले सुनबाई तुला जसं करायचं तसं कर. म्हणून हरी हरा भेद नाही नका करू वाद. भगवान इथं बघा, कोणी सूर्य उपासक आहे, कोणी शाक्त उपासक आहे, देवी मातेची उपासना कोणी करतं, कोणी पांडुरंगाची आराधना करतं म्हणजे विष्णू उपासक आहे, आणि कोणी शिव उपासक आहे. आपल्या गावातही जय बाब जय बाबाजी भक्त परिवार आहे. निष्काम कर्मयोगी संत जनार्दन बाबांनी सरळ सोप्या भाषेमध्ये काही महत्वाचे सिद्धांत जगाच्या समोर ठेवलेले आहे. बाबाजींना एका माणसानं प्रश्न विचारला, बाबा पंढरपूरला गेलते का बाबा, विठ्ठल पाहिला का बाबा, रखुमाई माहिती आहे का बाबा? बाबा खवळले बाबा म्हणले मला विठ्ठल माहिती नाही, मला रखुमाई माहिती नाही, पण तो बाप विठ्ठल आहे तुझ्या रखुमाई मला एवढंच माहिती आहे. समजलं का तुम्हाला?